नमस्कार. आपली बुद्धी आणि मन याचा समतोल झाला की जगणं सोपं होतं. पण हा समतोल होत नाही हे मात्र खरं. कारण काहीही असो, काहीतरी बिनसतं आणि आपण तो समतोल हरवून बसतो. यामुळे काय होतं, आपण बेतालपणे वागतो. तसं वागणं आपल्याला जमलं नाही, शक्य नसेल तर मनाला घुसमटून टाकतो. यापैकी काहीही केलं तरी त्रास होणारच. पण मग हा समतोल साधायचा कसा? त्यावेळेची गरज काय आहे त्यानुसार बुद्धीला किंवा मनाला पटवायचं. म्हणजे काय, एकाचं कोणाचं तरी ऐकायचं. त्यावेळी काय महत्त्वाचं आहे हे लक्षात घ्यायचं. यासाठी शांतपणे विचार करा. आधीच्या आलेल्या अनुभवाचा आधार घ्या, म्हणजे आपल्याला नीट ठरवता येईल. प्रत्येक प्रश्न पटकन सोडवता आला पाहिजे अशी घाई नको. पटकन रिझल्ट मिळाला पाहिजे ही देखील घाई नको. शांतपणे विचार करा आणि समजा चुकलंच काहीतरी तरी काळजी करू नका. ती चूक अनुभव बनून आपल्यासोबत असेल. पुढचा निर्णय घेताना पुढचं आपल्या मनातलं बुद्धीचं ऐकावं की मनाचं हे द्वंद्व सोडवण्यासाठी या गोष्टीचा नक्की विचार करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या गोष्टी कृतीत आणा. मग मानसिक आरोग्य नक्कीच छान राहील. धन्यवाद.